पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन यानिमित्त एक सुंदर भाषण पाहणार आहोत, लिहून घ्या. नमस्कार सर्वांना, माननीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत ब्रिटिश राजवटीतून मुक्त झाला आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिलं, तुरुंगवास भोगला आणि आपले आयुष्य राष्ट्रासाठी अर्पण केले. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी अशा असंख्य वीरांनी हे स्वातंत्र्य मिळवून दिलं. शहीदांचे रक्त व्यर्थ गेलं नाही, त्यांच्या त्यागानं देश स्वतंत्र झाला आहे. आपण त्यांचे ऋणी आहोत सदैव. भारत मातेचा जयघोष झाला आहे. आज आपण स्वतंत्र आहोत, पण या स्वातंत्र्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. शिक्षण, शिस्त, स्वच्छता आणि देशप्रेम हीच खरी देशभक्ती आहे. आपण सर्वांनी मिळून आपला हा देश अजून महान बनवायचा आहे. मित्रांनो, आपण आजचा दिवस देशासाठी काही करण्याचा संकल्प करून साजरा करूया. देशासाठी जगा, देशासाठी मरा, भारत मातेच्या चरणी सेवा करा, तिरंगा उंच ठेवण्याची शपथ घ्या, स्वातंत्र्य दिनाचा सन्मान वाढवा. म्हणा माझ्यासोबत, भारत माता की जय, वंदे मातरम. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. इतरही भाषणे प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. धन्यवाद.